नुकतंच झालेल्या विधानसभेच्या निकालानंतर आणि शरद पवार गटाचा दारुण पराभव झाल्यानंतर आता लोक असं म्हणायला लागलेत की शरद पवार यांचं राजकीय करिअर आता संपलेलं आहे. आता जवळपास हे निश्चित झाले की पुढचे 5 वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजप आणि त्यांची महायुती ही नक्कीच राहणार आहे. त्यामुळे शरद पवार यांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जास्त हालचाल करता येऊ शकणार नाहीये. शरद पवारांचं आत्ताचं वय 83 वर्ष. पुढची लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांपर्यंत शरद पवार यांचं वय जवळपास 90ला टच करणार आहे. 88-90 वर्षाचा माणूस हा राजकारणामध्ये किती ॲक्टिव्ह असू शकतो, त्या माणसाचं शरीर राजकारणातले दगदग सहन करू शकतं का, म्हणजे शारीरिकदृष्ट्या पण शरद पवार त्यावेळेस सक्षम असतील का, हा एक मोठा प्रश्न शरद पवार आणि त्यांच्या चाहत्यांसमोर उभा आहे. विधानसभेच्या ह्या निकालानंतर आणि महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेला महायुतीच्या बाजूचा कल हा शरद पवार यांना खूप वर्ष टोचणार आहे आणि ह्या संकटातून शरद पवार मानसिकदृष्ट्या किती दिवसानंतर बाहेर पडतात हे पण पाहणं इम्पॉर्टंट असणार आहे. शरद पवारांना त्यांच्या निवृत्ती घेण्याबद्दल पत्रकारांनी ज्यावेळेस प्रश्न विचारले त्यावेळेसही शरद पवार असं म्हणतायत की मी कधी निवृत्ती घेणार हा निर्णय सर्वस्वी माझा आणि माझ्या कार्यकर्त्यांचा आहे. ह्या गोष्टीतून आपल्याला सर्वसामान्यपणे एक गोष्ट दिसून येते की शरद पवार यांचा राजकारणातून निवृत्ती घेण्याबद्दलचा विचार अजून तरी काही दिसत नाहीये. शरद पवारांसारखं असंच एक जागतिक उदाहरण आपल्याला माहिती आहे की इंडोनेशियाचे राष्ट्रपती मोहम्मद महातीर हेही जवळपास वयाच्या 94-95 वर्षापर्यंत ते त्या देशाचे राष्ट्रपती होते. शरद पवारांना महाराष्ट्रातल्या जनतेने जरी नाकारलं असलं तरी तरुण पिढीला ते कमीत कमी एवढा तरी संदेश देत आहेत की वयाच्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन सुद्धा आपण आपली कर्तबगारी बजावू शकतो.